शासकीय तंत्रनिकेतन खामगावच्या माजी विद्यार्थी संघाची पाचवी सर्वसाधारण सभा वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासकीय तंत्रनिकेतन खामगाव येथील सभागृहात संपन्न झाली. पहिल्या सत्रात नवीन कार्यकारी मंडळाची नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सतीश विरमाणी होते. या प्रसंगी जनार्दन भानुसे, प्राचार्य डॉक्टर समीर प्रभुणे, रमेशचंद्र गट्टानी, मदन मोहन जोशी, एस पी कुलकर्णी उपस्थित होते. या प्रसंगी सचिव रमेशचंद्र गट्टानी यांनी संस्थेचा गेल्या पाच वर्षाचा लेखाजोखा मांडला. त्यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच रमेशचंद्र गट्टानी यांनी नवीन कार्यकारी मंडळाचे अभिनंदन केले. जुने कार्यकारी मंडळाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे नवीन कार्यकारी मंडळाची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी माजी विद्यार्थी मोहम्मद फारूक यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रात बेचाळीस वर्ष केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार, शाल, मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान काही दिवंगत सभासदांना दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रगीतानंतर सर्व सदस्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. माजी विद्यार्थी संघाच्या सभागृहात दुपारी तीन वाजता दुसरे सत्र सुरू झाले. यावेळी सचिव रमेशचंद्र गट्टानी यांच्या वतीने कार्यकारी मंडळाच्या सदस्यांना सर्वानुमते पदांची नियुक्ती करण्यात आली. या नवीन कार्यकारिणी मंडळात अध्यक्ष जनार्दन भानुसे, उपाध्यक्ष मोहम्मद फारूक, उपाध्यक्ष नारायण अकर्ते, सचिव संजय कुलकर्णी, सहसचिव प्रवीण मोहता, सारंगधर हिंगणे, कोषाध्यक्ष रामकृष्ण जवकार, कार्यकारी सदस्यांमध्ये शशिकांत कुलकर्णी, मकरंद वढावकर, सुरेश घोडके, दयाराम खारोले, प्रवीण मोहता, शैलेंद्र काळे, वैशाली शंकर पाटील यांचा समावेश आहे. पाच वर्षाच्या काळात सर्वांच्या वतीने मिळालेल्या बहुमूल्य सहकार्याबद्दल सतीश वीरमाणी व रमेशचंद्र गट्टानी यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.